ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी असलेल्या तीर्थक्षेत्र नेवासा इथून ग्रंथराज ज्ञानेश्वरी आषाढी पालखी दिंडीनं टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाचा जयघोष करत पंढरपूरकडे प्रस्थान केलं. यावेळी माऊली माऊलींच्या गजरानं नेवासा नगरी दुमदुमली आहे. तर या दिंडीतील पहिला रिंगण सोहळा नेवासा बस स्थानक परिसरात पार पडला. माऊलींचा हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या रिंगण सोहळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
नेवासा नगरीतून संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज प्रस्थान झालेला आहे आणि लगेच त्याचं रिंगण देखील पार पडत आहे. मी आता नेवासा शहरामध्ये आहे आणि आपण जर बघितलं तर अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी सगळे वारकरी रिंगण सोहळा या ठिकाणी खेळताना दिसत आहेत आणि पावली असेल, टाळ मृदंगाचा घोष असेल, अश्वांचं नृत्य असेल, अतिशय सुंदर असा हा जो रिंगण सोहळा आहे तो या ठिकाणी पार पडतोय आणि नेवासा नगरीतले हजारो लोक जे आहेत, भक्त जे आहेत, ते हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि यावर्षी खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये या सोहळ्याचं स्वरूप आलेलं आहे आणि ज्या पद्धतीने तुकोबा रायांची पालखी निघते, ज्ञानोबा रायांची आळंदीतून पालखी निघते, त्याच पद्धतीनं अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा येथून, नेवासा हे असं क्षेत्र आहे ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीची रचना केली, त्यामुळं त्यांची ही कर्मभूमी आहे. या कर्मभूमीतून निघालेली ही पालखीला एक आगळं वेगळं महत्व आहे. अनेक ज्या दिंड्या आहेत त्या देखील यात सहभागी झालेल्या आहेत. त्यामुळं अतिशय मोठा असा हा सोहळा या ठिकाणी बघायला मिळतोय आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी रिंगण पार पडतंय. वारकरी महिला असतील, पुरुष असतील, टाळकरी असतील, झेंडेकरी असतील, हे सगळेजण या ठिकाणी आनंद घेताना दिसतात. Harish Dimote, News 18 लोकमत, नेवासा, अहिल्यानगर.